सोलापूर लाडक्या बाप्पाला वाजत गाजत आज निरोप. लाडक्या गणरायाचे आगमन झाल्यानंतर अकरा दिवसांनी मंगळवारी सोलापूर शहरातील तेराशे पन्नास विविध मध्यवर्ती मंडळांकडून लाडक्या बाप्पाला वाजत गाजत पारंपरिक लेझिम, झांज, ढोल वाजवून व डॉल्बीच्या थालावर थिरकून निरोप देण्यासाठी गणेश भक्त सज्ज झाले आहेत. ज्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे, सकाळी साडे अकरा ते रात्री उशिरापर्यंत मिरवणुका चालणार आहेत. मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापुरात तगडा बंदोबस्ताचे नियोजन केले आहे. सोलापूरसह विविध तालुक्याच्या ठिकाणी लाडक्या बाप्पांचे अनंत चतुर्दशी दिवशी आगमन झाले होते. मोठ्या उत्साहात लेझिम खेळत गणपती बाप्पा मोरया, आला रे आला गणपती आला अशा जयघोष करीत बाप्पांची प्रतिष्ठापना करण्यात आली. महापालिकेच्या वतीने विसर्जनासाठी छत्रपती संभाजी महाराज तलाव, कंबर तलाव, श्री सिद्धेश्वर मंदिर, गणपती घाट, कल्याणी कुंड, माडाविहीर, विडी घरकुल, M I D C open space, precision फॅक्टरीजवळ कृत्रिम कुंड, रामलिंगनगर विहीर, विष्णू मिल विहीर, बसवेश्वर नगर विहीर, मार्कंडे उद्यान विहीर, सुभाष उद्यान विहीर यांच्यासह विविध ठिकाणी श्री गणेश मूर्ती विसर्जन करण्यासाठी व्यवस्था करण्यात आली आहे. मिरवणुकीत कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून वाहतूक शाखेकडून वाहतुकीचा मार्ग बदलला आहे. दुचाकी, चारचाकी, तीन चाकी वाहनांना पर्यायी मार्ग दिला असून जड वाहनास वाहतुकीसाठी बंदी घालण्यात आली आहे. ही मिरवणूक सकाळी साडे अकरा ते रात्री उशिरा बारा वाजेपर्यंत चालणार आहे.